नमस्कार मंडळी, TV चॅनलवर सुरू असलेल्या मालिकांमध्ये नवनवीन ट्विस्ट येत आहेत. पुढे काय घडेल, मालिकेची कथा कोणतं वळण घेईल हे ओळखणं कठीण झालं. अशातच स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा या मालिकेनं नवं वळण घेतलं. मुरंबा मालिकेत मोठा ट्विस्ट आल्याचं प्रोमोमधून दिसून येते. अक्षयच्या आयुष्यात मोठी घटना घडली असून रमाचा अपघात झाला, त्यामुळे तिचा मृत्यू झाला असं सर्वांना वाटते. मुकादम कुटुंबामध्ये माहीची एंट्री झाली. मात्र या नव्या ट्विस्टमुळे प्रेक्षक या मालिकेवर संतापले आहेत. स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत आपला संताप व्यक्त केला. स्टार प्रवाह वाहिनीने नुकतंच मुरंबा या मालिकेचा प्रोमो शेअर केला. हा प्रोमो शेअर करत स्टार प्रवाहाने अक्षयला कळेन का माहीचं सत्य असं कॅप्शन दिलं आहे. या प्रोमोमध्ये सीता माहीला म्हणते की मी तुला याआधीसुद्धा सांगितलं होतं, अक्षयच्या समोर तोपर्यंत यायचं नाही जोपर्यंत तू रमा म्हणून तयार होत नाहीस. माही अक्षयच्या आजीच्या खोलीत असते, तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि आजीला हाक मारतो. त्याचा आवाज ऐकताच माही कपाटाच्या मागे लपते. अक्षयला बघून माही दचकते आणि तिच्या हातातील वस्तू खाली पडते. खाली काहीतरी पडल्याचा आवाज येताच अक्षय थांबतो आणि हळूच माहीच्या दिशेने चालत जातो. मुरंबा मालिकेच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स केल्या आहेत. एका युजरने लिहिलं, मी या सिरियल बघायचं बंद केलंय. तर दुसऱ्या युजरने लिहिलं, रमा गेल्यापासून आम्ही सिरियल नाही बघत. तिसऱ्या युजरने लिहिलं, त्यापेक्षा मालिका बंद करायला पाहिजे, खूप फालतू सिरियल आहे. अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. दरम्यान माहीच्या एंट्रीमुळे अक्षयच्या आयुष्यात कोणतं वादळ येते, माही रमा बनू शकेल का आणि अक्षय तिला रमा म्हणून स्वीकारेल का आणि मालिका पुन्हा पूर्वपदावर येते का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.